विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. AdarshVidya या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वी करिता असलेला ग्रेड सब्जेक्ट, ज्याला आपण श्रेणी विषय असं म्हणतो. मित्रांनो, त्यानुसार आपल्याला संरक्षणशास्त्र या विषयाचा तिसरा पाठ आहे, भारतीय संरक्षण व्यवस्था. यामधील पहिला उपक्रम सोडवायचा आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया.
पहिला उपक्रम, निवृत्त लष्करी अधिकारी किंवा सैनिकाची भारतीय सैन्याबाबत व त्यांच्या अनुभवाबाबत मुलाखत खालील मुद्द्यांच्या आधारे घ्या. 1. लष्करी अधिकाऱ्याचे किंवा सैनिकाचे नाव, हुद्दा. 2. शिक्षण व प्रशिक्षण. 3. सेनादलातील कालावधी. 4. सेनादलातील जबाबदारी. 5. विशेष अनुभव. 6. तरुणांसाठी संदेश. याचे उत्तर आहे निवृत्त लष्करी अधिकारी सैनिकाची मुलाखत. 1. लष्करी अधिकाऱ्याचे किंवा सैनिकाचे नाव व हुद्दा. श्री अरविंद देशमुख, निवृत्त सुभेदार, भारतीय सैन्य. 2. शिक्षण व प्रशिक्षण. श्री देशमुख यांनी आपले शिक्षण 12वीपर्यंत गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी पुण्याच्या आर्मी रिक्रुटमेंट ऑफिसद्वारे भरती होऊन बंगलोर येथील आर्मी ट्रेनिंग सेंटर मध्ये प्राथमिक लष्करी प्रशिक्षण घेतले. 3. सेनादलातील कालावधी. ते भारतीय सैन्यदलामध्ये एकूण 22 वर्षे कार्यरत होते, 1995 ते 2017. 4. सेनादलातील जबाबदारी. सुभेदार देशमुख यांची जबाबदारी होती गस्ती संचालन, सैनिकांचे मार्गदर्शन व शिस्त राखणे आणि ऑपरेशनल ट्रेनिंगसाठी जबाबदार असणे. ते जम्मू काश्मीर, सिक्कीम आणि राजस्थान या संवेदनशील भागात तैनात होते. 5. विशेष अनुभव. 1999च्या कारगिल युद्धादरम्यान श्री देशमुख यांचा कार्यभाग अत्यंत महत्त्वाचा होता. ते 15 दिवस सतत नियंत्रण रेषेवर तैनात होते आणि त्यांनी अनेक जवानांचे मनोधैर्य उंचावले. त्यांना सेना मेडल या सन्मानाने गौरविण्यात आले आहे. 6. तरुणांसाठी संदेश. भारतीय सैन्यात सेवा करणे ही केवळ नोकरी नसून ती एक अभिमानाची गोष्ट आहे. शिस्त, देशभक्ती आणि आत्मबलिदान या मूल्यांचे खरे महत्त्व लष्कर शिकवते. तरुणांनी आपल्या देशासाठी काहीतरी देण्याची इच्छा ठेवावी आणि गरज भासल्यास सैन्यात भरती होण्यास पुढाकार घ्यावा.
विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया दुसरा उपक्रम. सशस्त्र सेनादलाच्या संकेत स्थळांना भेट द्या. तुमच्या आवडीच्या एका सेनादलाबद्दल अधिक माहिती संकलित करून लिहा. या उपक्रमासाठी उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात असू द्या यामध्ये एका सेनादलाबद्दल माहिती लिहायची आहे. भारतीय नौसेना, इंडियन नेव्ही. संकेतस्थळ www.indiannav.nic.in. A John Indian Navy go in. भूमिका: य भारताच्या समुद्री सीमांचे संरक्षण व सागरी व्यापार मार्गांची सुरक्षा. ध आपत्ती व्यवस्थापन, समुद्रात मदत कार्य. संघटना: ई तीन मुख्य कमांड्स. 1 पश्चिम नौदल कमांड, मुंबई. 2 पूर्व नौदल कमांड, विशाखापट्टणम. 3 दक्षिण नौदल कमांड, कोच्ची. अतिरिक्त कमांड, अंडमान निकोबार कमांड, त्रिसेना दलयुक्त. भरती व प्रशिक्षण. अ अधिकारी भरती, NDA, CDS, INET, SSB चाचण्या. अ सैनिक भरती, अग्निवीर योजना, MR. अ प्रमुख प्रशिक्षण संस्था, इंडियन नवल अकॅडमी, एझिमाला. शाखा व रक्स. अ शाखा, executive, engineering, electrical, education, medical. रकस, सब लेफ्टनंट ते ॲडमिरल. विशेष वैशिष्ट्ये: युद्ध नौका, पाणबुड्या, विमानवाहू युद्ध नौका, INS Vikrant. Blue water navy म्हणजे जागतिक स्तरावर कार्यक्षम नौदल. व स्वदेशी नौका व शस्त्रसज्जतेवर भर, आत्मनिर्भर नौसेना. भारतीय नौसेना ही केवळ लढाऊ दल नाही, तर देशाच्या सागरी सामर्थ्याचे प्रतीक आहे. ती विज्ञान, तंत्रज्ञान आणि शिस्तीचा आदर्श आहे. दुसरे सेनादल आहे भारतीय स्थलसेना, इंडियन आर्मी. संकेतस्थळ John Indian Army nic in mod go in. भूमिका व देशाच्या सीमांचे संरक्षण. ढ आंतरिक सुरक्षा व आपत्ती व्यवस्थापन. युद्ध, शांती व ऑपरेशनमध्ये सक्रिय सहभाग. संघटना: ई तीन मुख्य भाग, उत्तर, दक्षिण, मध्य, पश्चिम आणि पूर्व कमांड. ड विविध रेजिमेंट्स व शाखा, इन्फंट्री, आर्मर्ड, इंजिनियर, आर्टिलरी. ई भरती व प्रशिक्षण. अ NDA, CDS, OTA द्वारे अधिकारी भरती. अ सैनिक भरती, अग्निवीर योजना अंतर्गत. व विविध प्रशिक्षण अकादम्या, NDA, IMA, OTA. विशेष वैशिष्ट्ये: व कारगिल युद्ध, UN शांतता मोहिमा. शिस्त, देशभक्ती, सेवाभाव यांचा संगम. भारतीय वायुसेनाबद्दल माहिती हवी असल्यास कमेंट करा. ही तिन्ही सेनादले आत्मनिर्भर भारत अभियानांतर्गत देशी तंत्रज्ञानाचा वापर वाढवत आहे.
आता लिहूया याच पाठातील शेवटचा उपक्रम. संकेतस्थळावरून कोणत्याही एका शौर्यपदक विजेत्याची माहिती घेऊन लिहा. याचे उत्तर आहे शौर्यचक्र विजेता lieutenant colonel CVS Nikhil, unit 21वा battalion, parachute regiment, special forces, पदवी त्यावेळी मेजर, सध्या लेफ्टनंट कर्नल. कारवाईची तारीख 23 नोव्हेंबर 2022. स्थान भारत म्यानमार सीमा, दहशतवाद्यांनी व्यापलेला जंगल परिसर. पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 2025 मध्ये राष्ट्रपती भवन येथे शौर्यचक्र प्रदान केले. शौर्याची घटना: मेजर निखिल यांनी गुप्त मोहिमेचे नेतृत्व केले.
जंगलातील दहशतवादी तळावर धाडसी प्रवेश करून शत्रूंची हालचाल रोखली. अत्यंत धोकादायक परिस्थितीत त्यांनी शांतपणे आणि धैर्याने निर्णय घेतला. त्यांच्या नेतृत्वामुळे पथकाने यशस्वीपणे कारवाई पूर्ण केली आणि मोठा धोका टाळला. शौर्यचक्राचे महत्त्व. शौर्यचक्र हा भारताच्या तिसऱ्या क्रमांकाचा शांतिकालीन शौर्य पुरस्कार आहे. तो असाधारण शौर्य, धैर्य आणि नेतृत्व दाखवणाऱ्या सैनिकांना दिला जातो. लेफ्टनंट कर्नल निखिल यांचा सन्मान भारतीय सैन्याच्या स्पेशल फोर्सेसच्या पराक्रमाचे प्रतीक आहे. शालेय शैक्षणिक सादरीकरणासाठी मुद्दे. परिचय, शौर्यचक्र आणि त्याचे महत्त्व. व्यक्ती, लेफ्टनंट कर्नल CVS Nikhil, 21 प्रा स्पेशल फोर्सेस. घटना, 2022 मधील भारत म्यानमार सीमा कारवाई. पुरस्कार, राष्ट्रपती मुर्मू यांनी 2025 मध्ये शौर्यचक्र प्रदान केले. निष्कर्ष, त्यांच्या शौर्यामुळे भारतीय सैन्याचा गौरव वाढला. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही शंका किंवा अडचण असल्यास कमेंट करा. तसेच आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळविण्याकरिता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, सबस्क्रिप्शन हे मोफत असते बर का. धन्यवाद.